नमस्कार, माझं नाव सुनील विठ्ठल चव्हाण, राहणार शेलेवाडी, तालुका मंगळवेढा. आज माझ्या मालाची हार्वेस्टिंग चालू आहे. 8000 रोप आहेत माझे आणि त्या मालाची आज हार्वेस्टिंग चालू केलेली आहे. 2 किलोपासून ते वरचा पूर्ण साईज दिलेली आहे मालाची. मालाचा रेट आज मिळाला 8.5 रुपयानं माल दिलेला आहे. थांबा, मी तुम्हाला आता कलिंगड दाखवतो का नाही. अशा मालाची साईज झालेली आहे चांगली, 6 किलो या आसपास पुढे झालेलाच आहे. आतमध्ये लाल भडक आहे आणि मालाचं वजन चांगलं भरतंय. अतिशय दणकट व्हरायटी आहे ही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे वेल म्हणजे रोप हे रोगालाही कमी बळी पडतंय. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे हे आम्हाला रोप चांगलं मिळालं का नाही. हे रोप आणलंय आपण मंगळवेढा वैभव नर्सरीतून आणलेलं आहे. मी गेल्या वेळेस पण बोललो होतो आणि आताही बोलतोय की वैभव नर्सरीतूनच आपण घ्यावे. वैभव नर्सरीची रोपं म्हणजे विश्वासी रोपं आहेत. कुठेही वेल डम्पिंग दिसत नाही. रोपं लावलेली उगवते ती फेल जात नाही ती. आमचा पहिल्यापासून वैभव नर्सरीवरती विश्वास आहे. आमच्या शेतामध्ये मिरची, कलिंगड, टोमॅटो, कोबी हे आम्ही सर्व रोपं वैभव नर्सरीतून घेतो. अजून एक महत्त्वाचं सांगायचं आहे की रोपं घेताना काही ठिकाण मिक्सिंग रोपं येतात, पण ह्या वैभव नर्सरीतून रोप हे कसलं मिक्सिंग येत नाही आणि जी व्हरायटी माहिती आहे तीच व्हरायटी मिळते आपल्याला. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला रोपं घ्यायची असेल तर वैभव नर्सरीतून रोपं घ्यावे. धन्यवाद.